शेणवे पंचायत समिती गणात जनरल महिला आरक्षण. सौ रेखा चंद्रकांत कुडव पंचायत समिती इच्छुक उमेदवार. शिवसेना पक्षातून निवडणूक लढवण्याची तयारी. अस्नोली जिल्हा परिषद गटातील शेणवा पंचायत समिती गण. शहापूर तालुक्यातील अस्नोली जिल्हा परिषद गटातील शेणवा पंचायत समिती गणातून सौ रेखा चंद्रकांत कुडव यांनी आगामी पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून आपली तयारी जाहीर केली आहे. शिवसेना पक्षाचे ठाणे ग्रामीण जिल्हाप्रमुख मारुती धेडे यांचे निकटवर्तीय शिवसेना उपतालुका प्रमुख चंद्रकांत कुडव यांच्या सौभाग्यवती रेखा चंद्रकांत कुडव ह्या पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्या असून मुसई ग्रामपंचायतमध्ये सलग तीन वेळा सदस्य म्हणून निवडून आल्या आहेत. पक्षाच्या विचारधारेनुसार आणि विकासाच्या ध्येयाने प्रेरित होऊन त्या निवडणूक लढवायची तयारी करत आहेत. स्थानिक स्तरावर त्यांनी जनसंपर्क मोहीम सुरू केली असून ग्रामस्थ, महिला बचत गट, युवक व शेत शेतकरी वर्गातून उमेदवारीबाबत सकारात्मक वातावरण निर्माण झाले. पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सौ रेखा कुडव या शिवसेनेकडून एक सक्षम, कार्यक्षम उमेदवार म्हणून आगामी निवडणुकीत त्यांच्या उमेदवारीकडे सर्वांचे लक्ष लागले.